पोषण करण्याचं आणि त्यांच्यावर चांगले संस्कार घडवण्याचं एक दायित्व आमच्याकडे आहे, याच दृष्टीनं आम्ही पाहत असतो. म्हणून शिक्षणाबरोबर संस्कार आणि संस्काराबरोबर त्याच्या मनाची, त्याचबरोबर शरीराची चांगली जडणघडण व्हावी यासाठी आम्ही सतत कार्यरत असतो.
I feel so bad because I haven't learned anything about school.
अशी आहे की जेव्हा मी ही शाळा पाहायला आलतो तेव्हा मला ही शाळा सर्व शाळांपेक्षा वेगळी वाटली, म्हणून मी ठरवले की आपण इथेच प्रवेश घ्यायला हवे. मी इथे प्रवेश घेण्यासाठी एक परीक्षा दिली.
आहे. आम्हाला घरी असताना एवढे काही माहीत नव्हते, पण इथे आल्यापासून सर्व काही आमच्या लक्षात आले आणि वे सर्व कामे वेळेवर करण्याची सुद्धा आम्हाला सवय लागली. आम्ही घरी असताना सकाळी लवकर उठत नव्हतो, व्यायाम सुद्धा करत नव्हतो.
शकेल की नाही, पण मी ज्या वेळेला घरी होतो त्यावेळेला सारे काही माझ्या मनासारखे घडले. पण मी जिथपर्यंत विचारही करू शकत नाही ते या गुरुकुलामध्ये घडले. कारण जो दिंडी सोहळा मी पंढरीला पाहिला त्याहूनही वेगळा दिंडी सोहळा या गुरुकुलामध्ये.
पालक असू दे किंवा एक मुलगा म्हणून जगणार आहे आणि मला स्वार्थ अभिमान आहे गुरुकुलचा. कुठेही मला असं वाटतं नाही की माझा मुलगा मी चुकीच्या.
परंतु आज रोजी मी ज्यावेळी माझ्या मुलाचं भाषण ऐकलं आणि मी पूर्ण माझं मत असं झालंय आता की खरोखर माझा जो निर्णय होता तो गुरुकुलमध्ये अगदी योग्य होता.
विद्यार्थ्यांची पत्र येतात आम्हाला मोबाईलवरती. विद्यार्थी स्वतः पत्र लिहितात, आम्हाला येताना हे घेऊन या, पालक भेटीला येताना तुम्ही हे करा, आम्ही इथं आनंदात आहोत, मस्तपैकी शिक्षण घेत आहोत.
मला पत्र लिहिलं नाही मॅडम. मी सरांना चार वेळा विचारलं की त्याने मला पत्र लिहिलं नाही, तो नाराज आहे का, राहतोय का तिथं? पण जेव्हा सर मला म्हणाले, मॅडम तो खूप छान राहतोय, तेव्हा त्याचं काल पत्र आलं की आई मला इथं करमतंय, तू कशी आहेस? तेव्हा मला खूप समाधान वाटलं की तो इथं रमलाय, की त्याला आठवण येत नाहीये घरची. तुम्ही खूप छान संस्कार केले. Thank you.
व मॅडमांनी करून दाखवले. तेवढ्यात माझा मुलगा महिन्यानं गेल्या पालक भेटीला आम्ही आलेलो होतो, त्यावेळेला ज्या ज्यावेळेला आम्ही त्याला घरी नेले, त्याच्यात जो झालेला बदल जो आम्ही पहिल्यांदाच बघितला, ते बघूनच जे अश्रू आमच्या अनावर झाले ते काही बोलण्यासारखे नाही.
खरंच जे काही करायचं असतं ते सगळं तुम्ही करता. प्रत्येक येणारे व्हिडिओ आहेत, त्यामधून आम्हाला तुम्ही करत असलेली कामं आम्हाला दिसत आहेत आणि म्हणूनच आम्ही सगळ्यांनी अगदी मनावर दगड ठेवून आमची ही मुलं तुमच्या स्वाधीन केली. परंतु आज नक्कीच इथं
वाटलं नव्हतं की तो खरा एक्सपिरियन्स सांगायचा तर एवढा त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी चेंज होईल असं एक मंथमध्ये. मी मागच्या पॅरेंट्स मिटिंगला आले तेव्हा त्याच्या नोटबुक्स बघितल्या किंवा त्याच्यातलं बिहेवियर बघितलं, त्याचं अक्षर आणि त्याचं बिहेवियरमध्ये पण खूप चेंज झालं आहे. असं वाटलं नव्हतं की एवढ्या कमी वेळात तो पण एवढ्या बाय हार्ट गोष्टी ॲक्सेप्ट करेल असं. म्हणजे मी खरंच.
आणि या परिवारामध्ये सुखी आणि समृद्ध परिवार या दृष्टीनं आपण सर्वांनीच काम करण्याची गरज आहे. मी नेहमीच म्हणतो, पालक, बालक आणि चालक हे सगळे जर एकत्र आले तर त्या बालकावर चांगल्या संस्कारांची बरसात होते आणि मुलं घडू शकतात. या महिन्यामध्ये एवढं काय आम्ही केलं? आम्ही काही केलं नाही, आमच्या सिस्टमने केलं. लक्षात घ्या, जो गेल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही इथं जे चिंतन, मनन आणि सिस्टम तयार करून ठेवले, त्या सिस्टमने केले. लक्षात घ्या, हे एका दोन दिवसात घडणाऱ्या गोष्टी नाही आहेत. गेली पंचवीस वर्ष यासाठी विचार आणि चिंतन आणि मनन सुरू आहे. आणि म्हणून मित्रांनो.